श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अनुभूतीची प्रचिती मला प्राप्त झालेली आहे. श्री स्वामी समर्थ केंद्र औरंगपूर येथून श्री तळोले सर व त्यांचे सहकारी यांच्याकडून मला सेवा प्राप्त झालेली आहे. आणि माझे नाव गणेश विश्वनाथराव हदगावकर, राहणार नांदेड येथील असून तळोले सरांचा संपर्क हा मला यूट्यूबच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्यांनी माझा हात पाहून या ठिकाणी त्यांनी मला सेवा दिलेली आहे. जसे की सत्तावीस नक्षत्रच्या माध्यमातून अंघोळ करणे आणि एक्कावन्न वनस्पतींचं हवन करून या ठिकाणी अशा प्रकारची सेवा मी या ठिकाणी त्यांनी जी दिलेली सेवा आहे ही केलेली आहे. आणि या सेवेच्या माध्यमातून मला जे मानसिक समाधान पाहिजे होतं ते मानसिक समाधान प्राप्त झालेले आहे व त्याचबरोबर जो काही मला अनुभव पाहिजे होता तो अनुभव देखील मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. म्हणून या ठिकाणी अशक्य ही शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थ.